नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. ठाण्यातील माजीवाडा येथील the paper products limited कंपनीच्या परिसरात जिथे नवीन फिनिक्स मॉल बांधला जाणार आहे, तेथे फिनिक्स मॉलकडून कामाचा ऑर्डर मिळालेल्या मुंबईतील एका कंत्राटदाराला प्रतिस्पर्धी टोळीने धमकावला असल्याचा आरोप आहे. आरोपी गँगस्टर परवेज चौधरी, चंदन गुप्ता, इतिहास शीर्षक मोहन यादव, साजिद शेख, बाबा शेख, रवी यादव, नंदन तिवारी, योगेश चव्हाण, सूरज जगदाळे आणि नरेंद्र शिंदे यांनी सुमारे 25 ते 30 सहकाऱ्यांसह प्रकल्पात गुंतलेल्या स्थानिक कामगारांना धमकावलंय. घटनेचे सीसीटीव्ही फुटेज जोडले आहेत. आतापर्यंत कोणताही एफआयआर नोंदवला गेलेला नाही. अधिक तपशिलांची प्रतीक्षा आहे. पुढील तपास पोलीस करतायत. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.